ढाणकीपासून जवळच असलेल्या बिटरगाव पैनगंगेचे नदीपात्र असून वाळू तस्करी करणाऱ्या घटनात लक्षणीय वाढ झाल्याच्या पार्श्वभूमीवर रेती तस्करांना सुगीचे दिवस आले असल्याचे दिसून येत आहे. वाळू उपसा करण्यासाठी विविध बाबींचा वापर रेती तस्कर करत आहेत. बिटरगाव व इतरत्र ठिकाणावरून रेती माफियाकडून पैनगंगा नदी पात्रातील नदीचे जागोजागी रेती साठे करण्याच्या कामात वाढ झाली असून रेती तस्करांच्या भरधाव वेगात जाणाऱ्या वाहनांना महसूल प्रशासनाबरोबरच पोलीस प्रशासनाकडूनही कानाडोळा होत आहे. शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत असून पोलिसांबरोबरच महसूल प्रशासन व रेती तस्करांमधील अर्थपूर्ण संबंधाची या निमित्ताने चवीने चर्चा होत आहे. उमरखेड उपविभागीय बिटरगावसह नदीचे पात्र असलेल्या आजूबाजूच्या खेडेगावातून वाळू तस्करी होत आहे. मात्र महसूल प्रशासन कमालीचे सुस्त आहे. याच संधीचा लाभ उठवत तालुक्यातील नदीच्या संपर्क क्षेत्रातील रेती तस्कर हरकतीत आले असून तालुक्यात अनेक ठिकाणी रातोरात रेतीचे ढीग जमा करण्यात आले. यवतमाळ जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी यांनी जातीने लक्ष देऊन रेती माफियांच्या वेगवान शर्यतीत होत असलेल्या अवैध रेती वाहतुकीवर आळा घालावा अशी माफक आशा जनसामान्य बाळगून आहेत.